NDTV मराठीच्या बाप्पाचं यंदा पहिलंच वर्ष असल्यामुळे राज्यातल्या राजकीय वर्तुळात सुद्धा गणरायाच्या चर्चा आहेत. आज मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी NDTV मराठीच्या गणपतीचं दर्शन घेतलं, विधिवत पूजा करून आरती केली. यावेळी बोलताना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपचंच सरकार येईल असा विश्वासही व्यक्त केला.
गणपती बाप्पाच्या उत्सवाची धूम अवघ्या महाराष्ट्रात आहे. बाप्पाचं आगमन NDTV मराठीच्या आमच्या कार्यालयात सुद्धा झालंय आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी अनेक मान्यवर आमच्या ऑफिसमध्ये येत आहेत, कार्यालयामध्ये येत आहेत. राज्यातल्या भाजपाचे महत्त्वाचे मुंबईमधले नेते, राज्याचे पर्यटन मंत्री श्री मंगलप्रभात लोढा आत्ता गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. दर्शन घेऊन झालंय दोनच जवळपास महिन्यांवर. आता मी महिने म्हणणं खरं चुकीचं ठरेल, कारण अजून घोषणा झालेली नाहीये. निवडणुका महाराष्ट्राच्या तोंडावर आहेत. काय बाप्पाकडे मागणं मागितले?
बाप्पाचा आशीर्वाद पाहिजे महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्रात चांगली सरकार परत यावा. चांगली सरकार म्हणजे आमची सरकार, माननीय नरेंद्रभाई मोदीजींची सरकार, त्यांचे नेतृत्व काम करतील, ते लोकांसाठी काम करतील. पण ते बाप्पाचे आशीर्वादातून महाराष्ट्राचा भला व्हावा, महाराष्ट्राच्या लोकांचा चांगला व्हावा, अशी त्यांच्या चरणी प्रार्थना.
2009, 2014 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये भाजपनं खूप राज्यामध्ये प्रगती केली, पण 14च्या तुलनेमध्ये 19मध्ये जागा थोड्या कमी आल्या. पण आता 24च्या निवडणुकांना सामोरं जाताना भाजपला आणखीन दोन पक्ष सोबत घेऊन जायचंय. जागा वाटपाचा तिढा खूप गंभीर बनलाय महायुतीसाठी.
नाही, त्या काही गंभीर नाही, आपचं सामंजस्य आहे आणि ते तिघेही नेते एकत्र होऊन चांगला निर्णय करतील. भाजपाचे जे काही आता जगे आहे त्याच्यापेक्षा जास्त जगे भाजपाने नक्की मिळतील आणि आम्ही जिंकणार पण आहे.